नमस्कार. आज आम्ही सगळे लोणावळेकर अयोध्या येथे चाललो आहोत. त्यामध्ये कारसेवक आहेत, वारकरी संप्रदायाचे लोक आहेत, तसेच सामाजिक कार्यकर्ते आहेत व भारतीय जनता पार्टीचे काही पदाधिकारी आहेत. ही आस्था ट्रेन जी लोहा तळ्या पुण्यावरनं सुटणार आहे, आज लोहातनं जवळजवळ चाळीस एक सर्व रामभक्त आम्ही अयोध्येसाठी चाललो आहोत आणि एकूण सहाशे लोक मावळ तालुक्यातून आम्ही जाणार आहोत. सर्व या गाडीचं नियोजन व दर्शनाची सर्व सोय ही भारतीय जनता पार्टीतर्फे केलेली आहे. व पक्षाच्या वतीने सर्व राम भक्तांना या दर्शनासाठी हे नियोजन केलं आहे. त्यामध्ये महिला आहेत व बाकी सर्व पदाधिकारी आहेत. मी सर्व राम भक्तांच्या वतीने रामलल्लाला ही विनंती करतो की आमचा प्रवास सुखाचा हो, तसेच सर्वांना व्यवस्थित दर्शन हो. धन्यवाद.
मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं, बजाओ ढोल।
नमस्कार, अ, माझं नाव वैशाली विजय चौधरी. आम्ही देहूरोडवरून आलो आहे. माझा पूर्ण मोठा ग्रुप आहे. आमचं गायत्री महिला भजनी मंडळ विकासनगर केवळेमध्ये आहे आणि आम्ही चाललो आहे अयोध्येला सर्वजणी. आणि आम्हाला खूप छान वाटतंय की आम्ही पहिल्याच ट्रेनमध्ये आणि अ, मंदिराचं उद्घाटन झालं आणि एक महिन्याच्या आत आम्हाला रामलल्लाचं दर्शन होणार आहे, याचा आम्हाला खूप जास्त आनंद होतोय. आणि यासाठी अ, शंकर भाऊ जगतापांचे खूप खूप धन्यवाद की त्यांनी आम्हाला ही स- संधी दिली, त्याबद्दल खूप खूप धन्यवाद. सियावर रामचंद्र की जय, जय जय रामचंद्र की जय, जय श्रीराम, जय श्रीराम.
रामचंद्र की जय, वीर बजरंग बली की जय. अयोध्या येथे श्रीरामलल्लाच्या दर्शनासाठी मावळ परिसरातील श्रीराम भक्त आज लोणावळा स्टेशनहून रवाना होत आहे. सगळ्यांच्या चेहऱ्यावर एक अविस्मरणीय असा आनंद आहे, कारण की आज सोनियाचा दिनू बरसे अमृताचे रंग. श्रीराम लल्लाच्या पाचशे वर्षाच्या प्रदीर्घ कालावधीनंतर आज भव्य आणि दिव्य श्रीराम मंदिर अयोध्येमध्ये उभे राहिलेले आहे आणि श्रीराम लल्ला त्या ठिकाणी विराजमान झालेले असताना प्रत्येक श्रीराम भक्ताच्या मनावर आणि चेहऱ्यावर एक वेगळ्या प्रकारचा आनंद ओसंडून वाहत आहे. आणि हे श्रीराम लल्लांचं दर्शन घेण्यासाठी आज खऱ्या अर्थानं प्रत्येक श्रीराम भक्त आतुर झालेला आहे. पंतप्रधान नरेंद्रजी मोदी यांनी असंख्य हिंदू बांधवांचं स्वप्न खऱ्या अर्थाने पूर्ण केलं आणि जगामध्ये एक असं भव्य आणि दिव्य श्रीराम मंदिर उभं राहिलेलं आहे. निश्चितच सर्व श्रीराम भक्तांना हा फार मोठा आनंद आहे आणि सगळेजण आज अयोध्येमध्ये कधी आपलं पाऊल पडतं यासाठी आतुर झालेले आहेत. सर्वांच्या या श्रीराम यात्रेला सर्वांच्या उपस्थित सर्वांच्या वतीने या ठिकाणी हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. सियावर रामचंद्र की
जय श्रीराम, जय जय श्रीराम.
पवन पुत्र हनुमान की जय, बजरंग बली की.
अनेक वर्षाची प्रतीक्षा, गेली पाचशे वर्ष प्रभू रामचंद्र यांचं मंदिर व्हावं म्हणून अनेक पिढ्या संघर्ष सुरू होता आणि आज देशाचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्रभाई मोदी यांच्या नेतृत्वामध्ये रामलल्ला त्या ठिकाणी अयोध्येमध्ये मंदिरामध्ये विराजमान झालेले आहे. अनेक वर्षाची आपली सर्व हिंदू धर्मियांची प्रतीक्षा त्या ठिकाणी पूर्ण झाली आणि प्रभू रामचंद्र बावीस जानेवारीला मंदिरामध्ये विराजमान झालेले आहे. आपल्या सगळ्यांचं स्वप्न पूर्ण झालेलं आहे आणि म्हणून मावळ विधानसभेतील, मावळ तालुक्यातील सर्व राम भक्त आज आम्ही अयोध्येला निघालेलो आहोत. मोठ्या संख्येने अयोध्येमध्ये त्या ठिकाणी प्रभू रामाचं दर्शन घेण्यासाठी लोक येत आहेत. आज आम्ही या ठिकाणी भरपूर जवळपास साडे तेराशे लोक एका ट्रेनने, आस्था ट्रेनने त्या ठिकाणी चाललेलो आहोत. आदरणीय नरेंद्रभाई मोदी, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस साहेब, आदरणीय बावनकुळे साहेब यांनी सगळी व्यवस्था केलेली आहे. मी मनापासून सगळ्यांचा आभार मानतो आणि सगळ्यांची यात्रा सुखकर व्हावी अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो.
स्वागत में मेरे घर राम आए हैं। कथा शबरी की जैसे जुड़ गई मेरी कहानी से, न रोको आज धोने दो चरण आंखों के पानी से। बहुत खुश हैं मेरे आंसू के प्रभु के काम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में मेरे घर
लोनावाला से सभी राम भक्तों के लिए अ, मैं हैप्पी जर्नी कहता हूँ और शुभकामनाएं देता हूँ। और राम भक्तों के लिए मेरी तरफ से गिरीश धनराज पारख, बीजेपी जैन प्रकोष्ठ महामंत्री की तरफ से और नवरत्न चिक्की की तरफ से उनको मैं अ, चिक्की और नमकीन भेंट दे रहा हूँ। धन्यवाद।
जय श्रीराम.
जय.
आज double zero one four zero Pune Ayodhya Aastha express Shri Ram भक्तों को लेके जो है अयोध्या पहुंचेगी, क्योंकि हमारे भगवान श्री राम मर्यादा पुरुषोत्तम हैं। हम लोगों को भी अपनी मर्यादा में रहते हुए कार्य करते हुए रेल सेवा, देश सेवा करना है और कोई भी काम परिवार निर्माण से शुरू होके, परिवार निर्माण एक ऐसी इकाई है परिवार की जो समाज निर्माण, परिवार निर्माण और व्यक्ति निर्माण, अंततः राष्ट्र निर्माण होता है। हम सबको भी हर्ष है, बहुत खुशी की बात है कि श्री राम जी के जन्मभूमि पर जो है सब लोग जा रहे हैं और एक ऐसी स्पेशल ट्रेन है, सबके अंदर हर्षोल्लास है, सबके अंदर हर्षोल्लास है, बहुत उमंग है, नई तरंग है और एक अजीब मतलब अनूठा अनुभव हो रहा है लोगों को। भगवान राम की जन्मभूमि पर जाने के लिए, उनका दर्शन करने के लिए एक अलग ही अनुभूति हो रही है, सबको सुख अनुभूति हो रही है। बहुत बहुत धन्यवाद।
तुमको पाके क्या पाया है, सृष्टि के कण कण से पूछो। तुमको खोने का दुख क्या है, कौशल्या के मन से पूछो। द्वार मेरे ये अभागे, आज इनके भाग जागे। बड़ी लंबी इंतजारी हुई रघुबर तुम्हारी, तब आई है सवारी। संदेश आज खुशियों के हमारे नाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं। दर्शन पाके है अवतारी, धन्य हुए है नयन पुजारी, जीवन नैया तुमने तारी, मंगल भवन अमंगल हारी। निर्धन का तुम धन हो राघव, तुम ही रामायण हो राघव, सब दुख हरना अवध बिहारी, मंगल भवन अमंगल हारी। चरण की धूल ले लूं मैं, मेरे भगवान आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं। मेरी चौखट पे चल के आज चारों धाम आए हैं। बजाओ ढोल स्वागत में, मेरे घर राम आए हैं।